मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा काकोडा येथे वीज डीपीमुळे विद्यार्थ्यांचा जीव हा धोक्यात आलाय. शाळेच्या आवारात असलेली ही विद्युत डीपी सातत्याने उघडीच असते व त्यामुळे या परिसरात खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचा यास स्पर्श होऊन एखाद्या वेळेस मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी स्थानिक प्रशासनाने याकडे लक्ष देत लवकरात लवकर याबाबत दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातून होत आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा काकोडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात महावितरण कंपनीने विद्युत पुरवठा करणारी डीपी बसवली आहे. मात्र डीपीचे तार हे खाली पडलेले आहेत. डीपी ही नेहमीच उघडी असते. डीपीत शॉर्ट सर्किट होत असतं. डीपीला फ्यूज नाही, डायरेक्ट तार त्या डीपीला लावलेले आहेत. शाळेच्या आवारात उर्दू शाळेचे व कन्या शाळा जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी मधल्या सुटीत खेळण्यासाठी जमा होत असतात. डीपीच्या अवतीभोवती हे विद्यार्थी खेळतात व यामुळे एखाद्या विद्यार्थ्याचा चुकून या डीपीला हात लागला तर मोठा अपघात होऊ शकतो. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. वीज वितरण कंपनीने तारे अनेकदा तुटून खाली पडत असतात. शाळेच्या भिंतीला हे तार टेकत आहेत. अतिशय गंभीर हा प्रकार असून वीज वितरण कंपनीच्या हे का लक्षात येत नाही असा प्रश्न येथे उपस्थित केला जातोय. याबाबत संबंधित मुख्याध्यापक यांनी वीज वितरण कंपनीला लेखी व तोंडी सूचना देखील दिलेल्या आहेत, तरी देखील अद्यापही कोणतीही कार्यवाही झाली नसल्याचं त्यांच्या वतीने सांगण्यात आलंय. संबंधित अधिकारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा प्रकार येथे उघडकीस येतो.
जे प्राथमिक आरोग्य आवारामध्ये जे DP बसवण्यात आलेली आहे ते अत्यंत धोकेदायक आहे. तुम्ही या संदर्भात महावितरण कंपनीला कळवलेलं आहे का?
हो, या संबंधी आम्ही महावितरण कंपनीला तोंडी सूचना दिलेली आहे, पण यापुढे त्यांना आम्ही लेखी तिन्ही शाळांचे मुख्याध्यापक मिळून लेखी निवेदन देणार आहोत आणि DP इथून दुसरीकडे हलवण्यात यावी याविषयी त्यांना आम्ही विनंती करणार आहे, कारण यापासून आमच्या मुलांना धोका होऊ शकतो किंवा काही आपत्ती निर्माण होऊ शकते.